श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही आपल्याला अशी काही चुका किंवा काही कामं जी आहेत ती चुकूनही करायची नाहीत. अशा काही चुका आहेत ज्या आपल्या हातून होऊन द्यायच्या नाहीत आणि या चुका जर आपल्या हातून झाल्या तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतील. आपण बघा कधी कधी असं म्हणतो की माझ्याच बाबतीत असं का घडतं, मी सगळं व्यवस्थित करते पण माझ्याच बाबतीत अशा वाईट गोष्टी का घडतात, दुःख येतात, संकट येतात, अडचणी येतात, हे सगळं माझ्याच वाट्याला का येतं? तर बघा कधी कधी आपण काही महत्त्वाच्या शुभ दिवशी काही चुका करतो आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर बघा येत्या शनिवारी 12 एप्रिलला आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील असतो. तर पौर्णिमा पहाटे 3:22 आहे आणि समाप्ती दुसऱ्या दिवशी 5:52 आहे. पौर्णिमा तिथी ही 12 तारखेलाच आहे, त्यामुळे याच दिवशी आपल्याला सत्यनारायण किंवा काही जे पूजा विधी उपाय आहेत ते करायचे आहेत. बघा पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी करणं वर्जित असतात आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि या पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, त्याचे उपाय कोणते आहेत जे आपल्याला करायचे आहेत, कुठल्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या हे नक्की ऐका. बघा बरेचसे लोक या दिवशी दिवसभर उपवास पाळतात. बघा जे काही हनुमानांचे भक्त आहेत ते या दिवशी अगदी कडक उपवास करत असतात आणि चंद्र पाहिल्यानंतरच हा उपवास सोडत असतात. याशिवाय या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे बरेचसे लोक हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. हनुमंतांना काही जो मानाचा नैवेद्य आहे पण करायचा आहे आणि ही माहिती लवकरच आपण आपल्या चॅनेलवरती व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहोत. तर बघा पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. चंद्र पाहिल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असते. तर या दिवशी माता लक्ष्मीच्या फोटोवर किंवा मूर्ती असेल, टाक असेल यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं हे सर्वांनाच माहीत आहे, आपल्या चॅनेलवरती त्याचे देखील व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर बघा तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर आवर्जून श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करा. तुम्ही कुंकुमार्चन करत असताना श्रीसूक्त किंवा नवार्णव मंत्र किंवा माता लक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे तो पठण करत कुंकुमार्चन करू शकता. आणि यासारखी मोठी सेवा कोणतीच नाही. तुमच्या आयुष्यातल्या आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी पौर्णिमा तिथीला स्त्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन नक्की करत जावा. आपल्याला सगळ्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये येतं. तर बघा, प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक महिन्याला तुम्ही या गोष्टी करू शकता. आता बघा, पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय केले गेले पाहिजेत. तर बघा, मानसिक शांततेसाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चंद्रोदय झाला की दुधामध्ये थोडीशी साखर चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. म्हणजेच काय, चंद्र दिसला की आपल्याला दूध आणि साखर जी आहे ती चंद्राला अर्पण करायची आहे आणि मनापासून चंद्रदेवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शंखाने माता लक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे आणि शंख हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला खीर अर्पण करायची आहे. कोणतीही खीर तुम्ही अर्पण करू शकता. शक्यतो जी तांदळाची खीर आहे ती माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते आणि आपलं घर सोडून ती कुठेही जात नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि तुळशी हे माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे आणि भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळेच आपल्याला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि दररोज जर तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य झालं तर तुम्ही नक्की आवर्जून लावा, पण रोज नाही लावलं तर निदान पौर्णिमेच्या दिवशी तरी तुळशीला तुपाचा दिवा लावा. यानंतर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा वास असतो. पौर्णिमेच्या दिवशी हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, प्रदक्षिणा मारायची आहे. एक तांब्या जल अर्पण करून आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा आहे तिथे लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची सेवा ही पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कडून झालीच पाहिजे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील खूप मोठी मोठी संकटं दूर होण्यास मदत होते. तर बघा, आता आपण हे सगळं पाहिलं की कोणत्या गोष्टी कराव्यात, परंतु पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत. बघा, तुम्ही भलेही सेवा करू नका, काही उपाय करत नाही, पौर्णिमेला सत्यनारायण करत नाही, पण काही चुका मात्र अजिबात करू नका. बघा, पौर्णिमेच्या दिवशी कोणाचं वाईट चिंतू नका, कोणाशी भांडू नका, कोणाचा अपमान करू नका, कोणाला अपशब्द बोलू नका.
घरातल्या मोठ्यांशी वादविवाद करू नका, त्यांना शिवीगाळ वगैरे करू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातल्या स्त्रीचा अपमान तर अजिबात करू नका. बघा, बऱ्याच घरामध्ये पुरुषांना सवय असते, ते घरातल्या स्त्रीला अगदी घाणेरड्या शब्दामध्ये खालच्या पातळीने बोलतात. हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही कितीही मोठे असाल तरी याचे वाईट परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावे लागतील, कारण घरातील स्त्री ही माता लक्ष्मीचं स्वरूप असते. तर बघा, यामुळे घरामध्ये काही वादावाद कटकटी होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे, नाहीतर भविष्यामध्ये याची नुकसान भरपाई आपल्याला 100% ही करावीच लागते. वाईट दिवस आपल्या आयुष्यामध्ये नक्की येतात आणि बघा, दिवस फिरायला अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे आपण केलेल्या चुकांची शिक्षा आपल्याला याच जन्मामध्ये भोगावी लागते. त्यामुळे तुम्ही या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव आहे, त्यामुळे चुकून सुद्धा तामसिक अन्न, मद्यपान या गोष्टींचं सेवन करायचं नाही, कारण यामुळे काय होतं, या दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे मांसाहार करणं या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजेत, नाहीतर याचे खूप वाईट परिणाम भोगावेच लागतात. यामुळे माता लक्ष्मी देखील नाराज होते आणि हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे भगवान हनुमान देखील आपल्यावरती नाराज होतात आणि याचे नक्कीच वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो जास्त वेळ झोपायचं नाही. घरामध्ये लहान मुलं असतील, वयस्कर लोक असतील किंवा एखादे मग आजाराने ग्रस्त असतील, काही त्यांना गोळ्या वगैरे चालू असतील तर त्या लोकांचं आपण समजू शकतो. पण जी काही धडधाकट लोकं आहेत, व्यवस्थित कामधंदे करतात, तर त्यांनी या दिवशी जास्त वेळ झोपून राहायचं नाही. दुपारी अजिबात पौर्णिमेच्या दिवशी झोपायचं नाही. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून माता लक्ष्मी व भगवान श्री हरी विष्णू यांची सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी दान करायला अजिबात विसरू नका. यथाशक्तीने तुम्हाला जमेल ते दान करा. अगदी तुम्हाला काहीच नाही जमलं तर ग्लासभर पाणी तरी कोणाच्या तरी मुखात जाऊ द्या तुमच्या हातून. पाणीदान हे देखील सर्वात मोठं दान आहे. पाणीदान करा, अन्नदान करा. तुमच्याकडून होईल एवढं 5 रुपये, 10 रुपये जी काही तुमची ऐपत आहे त्यानुसार तुम्ही दानधर्म करू शकता. आणि बघा, तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पौर्णिमेच्या दिवशी तर दान करायलाच हवे. यामुळे आपल्या पितरांचा जो आपल्यावरती आशीर्वाद आहे तो मोठ्या प्रमाणावरती आपल्याला मिळत असतो. पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न, मांसाहार या गोष्टी किंवा मद्यपान जे आहे ते आपल्याला आवर्जून टाळायचं आहे. यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टी घालवण्यासाठी, घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असेल तर तो घालवण्यासाठी तुम्हाला घरामध्ये सात्विक अन्न जे आहे त्या दिवशी शिजवायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला दावायची आहे आणि माता लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या गोष्टींमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. बघा, तुमचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे छानशी रांगोळी काढा, लक्ष्मीची पावलं काढा, दरवाजावर तुम्हाला स्वस्तिक देखील काढायचं आहे हळदी कुंकवानी. या ज्या सर्व गोष्टी केल्या तर तुम्हाला अगदी प्रसन्न वाटेल. आणि बघा, चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं अजिबात तोडू नका, कारण बघा मी मगाशीच सांगितलं, भगवान विष्णू यांना माता तुळशी अत्यंत आवडीची आहे आणि माता तुळशीचं रूप हे माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुळस अजिबात तोडायची नाही. तसेच बघा, संध्याकाळी कधीही तुळशीची पानं तोडू नका, यामुळे माता लक्ष्मी खरंच नाराज होते आणि याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पौर्णिमेच्या रात्री कधीही दह्याचं सेवन करू नये, यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि चंद्रदोषामुळे आर्थिक नुकसान जे आहेत किंवा आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात. आणि असं पण रात्री दही खाल्ल्यामुळे आरोग्य संबंधी ज्या काही समस्या आहेत त्या उद्भवतात. त्यामुळे संध्याकाळी दही हे अजिबात खायचं नाही आणि पौर्णिमेच्या दिवशी तर अजिबात खायचं नाही. तर बघा, अशा काही या ज्या गोष्टी आहेत जो आपल्याला पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो आणि या दिवशी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यातल्या त्यात ही चैत्र पौर्णिमा आहे आणि याच दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील आहे. त्यामुळे आपल्याला सेवा करून, पूजा करून, सात्विक अन्न खाऊन, शांततेने कोणाशी वाद न घालता, कटकटी न करता, मन शांत आणि आनंदी ठेवून, नकारात्मक विचार जराही मनामध्ये न आणता पौर्णिमेचा हा दिवस जर आपण या चुका केल्या नाहीत आणि हे काही उपाय केले तर बघा नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी या आहेत दूर होण्यास मदत होईल. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे आणि या काही चुका टाळायच्या आहेत किंवा जे काही उपाय सांगितले ते करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची माहिती आणि त्याचे जे नोटिफिकेशन आहे ते सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.